नमस्कार महाराष्ट्र, जसं की तुम्ही स्क्रीनवर बघू शकता, गृह मंत्रालय, मिनिस्ट्री ऑफ होम अफेअर्स आणि भारत सरकार यांच्यातर्फे Intelligence Bureau यामध्ये सिक्युरिटी असिस्टंट या पोस्टसाठी 4987 जागांसाठी मेगा भरती निघाली आहे. या ठिकाणी तुम्ही त्यांची ऑफिशियल PDF देखील बघू शकता. इथे क्लिक केल्यानंतर तुम्हाला त्यांची इथे PDF दिसेल. इथे त्यांनी सांगितलं आहे, Intelligence Bureau, Ministry of Home Affairs आणि गव्हर्नमेंट ऑफ इंडिया यांच्यातर्फे सिक्युरिटी असिस्टंट एक्झिक्युटिव्ह एक्झामिनेशन 2025 यासाठी भरती निघाली आहे. तुम्ही बघू शकता, टोटल 4987 जागांसाठी ही भरती असणार आहे. तुम्ही इथे बघू शकता, महाराष्ट्रामध्ये ही भरती आहे. त्यासाठी तुम्हाला मराठी, कोकणी, अहिराणी या भाषा आल्या पाहिजे आणि एकूण जागा 266 असणार आहे. त्यानंतर तुम्ही बघू शकता, General Central Service Group C non gazetted non ministerial यासाठी ही भरती आहे. लेवल 3चं तुम्हाला इथे पेमेंट मिळणार आहे. 21,700 ते 69,100 तुम्हाला एवढं पेमेंट मिळणार आहे आणि त्यासोबत सेंट्रल गव्हर्नमेंटचे जे पण अलाउन्सेस आहे ते पण तुम्हाला इथे मिळणार आहे. यासाठी तुमचं एज्युकेशन फक्त 10वी पास आहे ऑर इक्विव्हॅलंट असेल तुमचं तर तुम्ही इथे अप्लाय करू शकणार आहात. आणि यांनी इथे महत्त्वाचं सांगितलंय की डोमिसाईल सर्टिफिकेट इथे त्यांना लागणार आहे. डोमिसाईल सर्टिफिकेट हे कंपल्सरी असणार आहे आणि तुम्ही ज्या ठिकाणाहून अप्लाय करणार असाल त्या ठिकाणाची बेसिक लँग्वेज, एक लँग्वेज तुम्हाला आली पाहिजे. आता यासाठी एज लिमिट काय असणार आहे? जर तुमचं वय 18 ते 27 असेल, 17/8/2025 म्हणजे 17 ऑगस्ट 2025 पर्यंत तुम्ही इथे अप्लाय करू शकणार आहात. आणि जर तुम्ही SC ST मधून असाल तर तुम्हाला 5 वर्षाची वयामध्ये सूट दिली आहे. जर तुम्ही OBC मधून असाल तर यासाठी तुम्हाला 3 वर्षाची सूट दिली आहे. जर तुम्ही या पोस्टसाठी अप्लाय करणार असाल तर ज्या ठिकाणाहून तुम्ही अप्लाय करता तिथली बेसिक म्हणजे एक लँग्वेज तुम्हाला आली पाहिजे. जसं की समजा तुम्ही महाराष्ट्रामधून अप्लाय करताय तर तुम्हाला मराठी लँग्वेज ही आली पाहिजे. त्यानंतर तुमची एक्झामिनेशन कशी होणार आहे, ते 3 पार्टमध्ये तुमची एक्झाम होणार आहे. तुम्ही इथे बघू शकता, यामध्ये तुम्हाला MCQ type question असणार आहे. तुम्ही इथे बघू शकता, general awareness, numerical, analytical, logical ability and reasoning, त्यानंतर English language and general studies, हे सर्व सब्जेक्ट तुम्हाला टियर 1 मध्ये असणार आहे आणि त्यासाठी प्रत्येक सब्जेक्टसाठी 20 मार्क असणार आहे. एकूण 100 मार्काचा हा पेपर असणार आहे तुमचा आणि त्यासाठी तुम्हाला 1 तासाचा कालावधी मिळणार आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे इथे निगेटिव्ह मार्किंग असणार आहे 1/4 एवढी. त्यानंतर टियर 2 मध्ये तुमची रिटन एक्झाम होणार आहे. त्यानंतर टियर 3 मध्ये तुमचा इंटरव्ह्यू होणार आहे. टियर 2 मध्ये तुमचा 50 मार्कांचा हा पेपर असेल, त्यासाठी तुम्हाला 1 तासाचा कालावधी असेल आणि इंटरव्ह्यू आणि पर्सनॅलिटी टेस्टसाठी तुम्हाला 50 मार्क्स असणार आहे. आता तुम्ही इथे बघू शकता सेंटर ऑफ एक्झामिनेशन कोणकोणते आहे, तर महाराष्ट्रामध्ये तुम्ही बघू शकता अमरावती, त्यानंतर जळगाव, कोल्हापूर, लातूर, मुंबई MMR, Nagpur, Nanded, Nashik, Pune, Sangli, Satara आणि सोलापूर या ठिकाणी तुम्ही एक्झाम देऊ शकता जर तुम्ही महाराष्ट्रामधून फॉर्म भरत असाल तर. आता तुम्ही ऑनलाईन अप्लाय करू शकणार आहात 26 तारखेपासून, 26/7 म्हणजे 26 जुलै 2025 पासून तुम्ही अप्लाय करू शकणार आहात आणि 17 ऑगस्ट 2025 पर्यंत तुम्ही अप्लाय करू शकता आणि 19 ऑगस्ट 2025 पर्यंत तुम्ही फी पेमेंट ऑनलाईन करू शकता SBI चलन थ्रू. तुम्हाला या वेबसाईटवरून किंवा NCS जे पोर्टल आहे त्यावरून तुम्हाला ॲप्लिकेशन फॉर्म भरायचा आहे. या पोर्टलवरून तुम्हाला NCS जे पोर्टल आहे त्यावरून तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. याआधी जर तुम्ही ऑलरेडी रजिस्टर केलं असेल तर लॉग इन करून डायरेक्ट तुम्ही फॉर्म भरू शकता. जर रजिस्टर नसेल केलं तर रजिस्टर करून लॉग इन ID आणि पासवर्ड टाकून तुम्ही फॉर्म भरू शकणार आहात. जर तुम्हाला ही PDF नाही समजली तर आपला मराठीमध्ये हा संपूर्ण ब्लॉग टाकलाय, तुम्ही हा ब्लॉग मराठीमध्ये वाचू शकता. इथे देखील संपूर्ण माहिती तुम्हाला बघायला मिळेल. जर काही प्रश्न असेल तर नक्की कमेंट करा. चॅनलवर नवीन आला असाल तर नक्की चॅनल सबस्क्राईब करा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.